का जय माणूस
जात नाही.
जात जात.
हा, आवडच पंचवीस लिहावं लागल.
जात जात ही गाडी मध्ये उतरले ना बबलू सोनवणे, गाडी मध्ये चाळीस लिहावं लागत आहे.
बरं असं दोन दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं शंभर नोट द्या.
द्या पाचशे द्या का
त्या वीस जाऊ द्या, तुम्हाला पंधरा जाऊ द्या, एक शब्द बोला जा. पैसाची किंमत आहे, तुमची किंमत आहे आपली. हा
द्या वरला.
म्हणजे वीस पाचशे.
नाही हो, पंधरा पाचशे जा, जाऊ द्या.
एकवीस हजार एकवीस चे तापे बरं,
बरोबर, एकवीस ची ताप आहे.
जरा पाहुणा पाहुणा गोरा जरा हो.
फक्त पंधरा हजार पाचशे ला आहे. या आता या
पंधरा पाचशे ला दिला का? आदत आहे, बछडे आहे मित्रांनो, पंधरा पाचशे ला दिलेले.
या आता या
बोला, या इकडे या, नाव सांगा.
या रे या ना, तुमचं नाव सांगा ना. सांगा नाव सांगा
जरा पाहुणा नाव जरा नानाजी नाव सांगा ना तुम्ही हो.
बेटा, नाव सांग नाव सांग नाव सांग. परमेश्वर गोपीचंद शिंदे.
शिंदे.
परमेश्वर गोपीचंद शिंदे हातले या गावाला दिला वीस हजारची तापे, फक्त पंधरा पाचशे ला दिलेला आहे.
आटले. पंधरा पाचशेला दिलेला आहे.
बरं मान्य आहे ना बापू?
हो हो
मान्य आहे ना दादा? जा दिल्या घरी सुखी राहा, काही हरकत नाही, आपलं घर सारखं द्या बांधीसन.
महाराष्ट्र बैल बाजार.
झालं ना बापू?
हो.
हा
तर मित्रांनो वासर बघा, आदत आहे दोघी. हा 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 हा
हा माणूस वासरू आणते दोन.
खडसे खडसेंच्या गावाचे ते. आदत आहेत बछडे, दुधाचे बछडे आहेत मित्रांनो.
आदत आहे मित्रांनो, आदत आहे का दोघी?
हो लई पंचावन्न आणि पंचेचाळीस नी सांगायचे, फक्त पस्तीस हजार.
बघा दोघं. काय यांची किंमत? बर, फक्त पस्तीस हजार.
फक्त पस्तीस हजार रुपये.
जास्त सांगायची नाही आणि जास्त घ्यायची नाही.
पस्तीस हजार द्या आणि जोड घेऊन जा.
दोघं पस्तीस पस्तीस हजाराला. याच्यात बी मानपान होईल शंभर
हो
याच्यात पण
टक्के,
का?
मानपान होईल अजून.
भरपूर होईल याच्यात बी.
अरे वा, वासर बघा मित्रांनो तुम्ही, एकदम करण वासर आहे आणि आदत आहे.
त्याच्यात पण मानपान होणार आहे. बघा मस्त बछडे आहेत.
कोसा कोसा किला रे कोसा.
कोसा खिलार
हो वासरे एकच नंबर आहे. पा इकडे बी वासरे आपले.
एक नंबर वासर आहे. हे पण आहे का आपले?
हा हे दोघं वासरे.
दो दोघे वासर आपले का?
हा हा सिंगल घेतला तर तीसला आहे.
हा सिंगल तीसला आहे,
त्याची मागणी झालेली बावीस तेवीस हजार पर्यंत.
बावीस तेवीस पर्यंत.
हो आपल्याला द्यायचं आहे फायनल याला पंचवीस हजार रुपयाला.
पंचवीसला याला एक घ्यायचा आहे.
हा बावीस ला द्यायचा आहे फायनल.
हे पण आदत आहे का?
आदत आहे आदत, वर्षभराचे वासरे आहे.
आदत आहे. बरं बरं.
हा मैसुरी
हा बावीस ला
हा मैसुरी. अरे वा, हे बघा मित्रांनो, मैसुरी जबरदस्त आहे.
करंट आहे, फुल करंट.
अरे वा, हा पण आदत
आदत तीस सांगायची आणि पंचवीस हजार फायनल, फायनल किंमत.
पंचवीस फायनल,
या जोडीचे पंचेचाळीस हजार फायनल, पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत.
पंचवीस ला फायनल.
पंचावन्न सांगायला, पण
पंचावन्न सांगायचे आणि द्यायची
पंचेचाळीस हजार रुपये फायनल, फायनल पंचेचाळीस.
पंचेचाळीस ला फायनल.
फायनल पंचेचाळीस होईल.
अजून एक शर्यतीचा बैल आहे.
हम्म हम्म.
तर बघा मित्रांनो, एकशे बडकर क्वालिटी भेटेल तुम्हाला मित्रांनो.
डॉन डॉन
हा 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 डॉन आहे का?
हा चेंडू चेंडू आहे ना, हा चेंडू.
<laughs>
हा चेंडू टोपण नाव डॉन ठेवले त्याच्या
हा तर मित्रांनो शर्तीचा आहे, त्याच्या
शर्यतीचा आहे.
हा हा.
उंचीवर जाऊ नका, उंची बघू नका.
याचा गटपात झालेला आहे.
गटपास झालेला.
गटपास केलेला आहे का?
हा, याचा आपण फेरा काढून देऊ उजव्या खांदी परफेक्ट एकदम.
असं आहे का?
हा, डावाने एकदम उजवा खांदी परफेक्ट पळतो.
बर
बरोबर.
याचा एकदम पब्लिक न आतून दोघी साईड आणून देऊ, फक्त उजवा पळतो दो आणून देऊ पब्लिक न बी आणि आतून बी
फेरा
असं आहे का?
आणून पैसे द्यायचे त्याचे.
अरे वा.
हो का, फेरा काढून पैसे.
शर्यत खेळून. हो, सांगायला एक लाख पाच आणि
बर
हम्म हम्म.
फायनल किंमत तिची पंच्याहत्तर हजार रुपये घ्यायची आपल्याला.
फायनल पंच्याहत्तर याची.
फायनल पंच्याहत्तर यायची का? बघा मित्रांनो साधा ते का.
हो, दाताला साधा ते घोड्यात बी
तर मित्रांनो
हा
आणि शंकरपटाला बी आणि बैला बैलात बी
फक्त साधा ती. हा हा.
बर
तिघी शर्तींना झोपून देणार आहे आपण आज.
अरे वा.
हो का, म्हणजे पडायला एकच नंबर आहे.
हो, एकच नंबर त्याची सर्व शूटिंग आहे आपल्याजवळ.
बरं
हा हा.
हे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडेसे जुने म्हणजे असं साध्या
हम्म साध्या
हा
मोबाईलमध्ये काढलेले शूटिंग
मोबाईल मध्ये
बरोबर
आहे ते,
काढलेले.
बरोबर.
याच्यात फाटन ते व्हिडिओमध्ये मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला शूटिंग स्पष्टपणे जाऊन आणि बैल हाकलून धावून डायकी चाळीसगाव
बर बर हा चालेल.
बरोबर बरं
पाठीवर
बरं
बरोबर.
एकदम गॅरंटीचा बैल.
चाळीसगाव पाटीवर बोलवा ना, आपण त्याचा व्हिडिओ काढून टाकू ना मग.
हो, हे फक्त असं नाही कोणत्या बी बैलाचं चालतो आणि पळतो
नाही नाही नाही.
नाही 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 नाही.
तसं काम नाही. जे पळतं जे गॅरंटीचं आम्हाला सांगेले
हम्म
बरोबर.
बर बर म्हणजे
ते आम्ही गॅरंटीचं सांगू,
बरं.
बर बर
बाकी मला आमचा डायरेक्टचा असतोय
बरोबर.
तुम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे.
हे डायरेक्ट. हा, हे समोरच्यानी काही कारणास्तव विकलेला आहे बैल,
हम्म हम्म.
बर बर हो का,
गॅरंटीचा आहे.
बरोबर
हो, बैल पळतो बी चांगला आणि सर्व गोष्टीला एक नंबर आहे बैल.
हम्म एकच नंबर आहे.
आपण डायरेक्ट झोपून देऊ, एवढी गॅरंटी देणार आहे आपण बैलाची.
हो का,
बरोबर. तर मित्रांनो फुल गॅरंटीचा आहे, शर्यतीचा आहे, गट पास केलेला आहे मित्रांनो, सहा दाती आणि गरीब आहे ना
हो, थोडा मारतो, हा थोडा पुसपास आहे,
थोडासा. हा हा.
म्हणजे दोन जण सोडले तर काय हरकत नाही.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो.
शर्यतीच्या बैलांचं थोडं जपूनच घ्यावं लागतं दादा.
हा हा बरोबर. तर मित्रांनो शर्यतीचे जे बैल असतात ते बैल तसे गरमच असतात ते बैल. तर बघा मित्रांनो तुम्ही.
चेंडू चेंडू विक्रीसाठी उपलब्ध आहे.
आदत आहे, आदत आदत आहे
आपण आता नाही का?
आदत बछड या
आबी.
तर हा हा.
बछड्याचं
या वासराचे आपण सांगतोय सांगायला चाळीस हजार रुपये, तीस
हा सांगायला
सांगायला चाळीस हजार.
हजार रुपयाला द्यायचं आहे बाबू,
चाळीस हजार, तीस तीसला
तीसला देऊन टाकायचं.
तीस हजार रुपयाला द्यायचं आहे फायनल.
देऊन टाकायचं का? बरं
बरोबर.
आम्ही पळवलेला आहे, फेरा काढलेला आहे सर्व.
पडवलेलं आहे का?
पेडवलेला आहे, फेरा काढलेला आहे.
ती बी
कमी वयात फेरा काढलेला आहे.
बघा याची पण
शूटिंग आहे आपल्याजवळ.
हो का, याची पण शूटिंग.
शूटिंग आहे का? बघा मित्रांनो.
मित्रांनो शर्तीसाठी एकच नंबर क्वालिटीतले बछडे आलेले आहेत.
काय म्हणता याची सांगायला वगैरे?
सांगायला चाळीस तीस हजारला फायनल द्यायचं.
तीस
तीसला फायनल होईल.
हा,
हजारला फायनल, चाळीस
बरोबर.
याची मागणी झालेली पंचवीस सत्तावीस हजार पर्यंत.
सांगायचे आणि तीसला देऊन टाकायचे.
हा हा.
फोनवर मागितलं नाशिककरांनी सगळीकडे मागू, इथं बाजारात बी पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत मागितलंय,
हा हा.
सत्तावीस पर्यंत मागणी झाली.
तीस हजारला द्यायचंय.
असं आहे का? अरे वा.
सांगायचे चाळीस आहे.
सांगायची चाळीस आहे. वासरू बघा मित्रांनो तुम्ही.
पडायला चांगला आहे म्हणजे
पळायला शूटिंग आहे त्याची.
पडणार आहे वासरू आहे.
उजव्या कांदी आपण झुपलेला एक फेरा दोन फेरे काढलेला वासरू आहे.
दोन फेरा
बर.
हो,
काढलेला
बरोबर.
चाळीसगाव पाटीमध्ये.
आणि स्पीड बी चांगला आहे, कमी नाही असं नाही का कमी
चांगला स्पीड आहे.
हा मग तो लहान आहे त्याच्या हिशोबाने चांगला काढलेला आहे बुवा.
म्हणून बाजारात आलेला आहे.
हम्म हम्म.
हा, एक कमी स्पीड आहे म्हणून बाजारात आलेलं तसं काय नाही, वासरू गॅरंटीच आहे आणि चांगलं आहे.
नाही नाही हो त्याचं वयच काय अजून दुधाचा जाताच आहे तो,
हा,
मग
अजून पुढे तर मस्त फेरा काढेल तो अजून जोरदार.
हा हा.
हा, घेणारा पाहिजे, चेष्टा करणारा नाही. आता आपण याचे पंचवीस सांगतो, सांगायचे पंचवीस आहे.
कटका दावास तुले.
नाही, तो असं करू.
मग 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 तू शिजाडती काय दुसरा.
खाऊ दे मग.
हा जर काय असं खटका दाव एकच इथला रुपया लेवाना असं ते नको जाऊ, ते नको बोट धरू, ते बोट नको धरू, खटका दाव एकच.
माझा तो एकच येडे ना. एकच जागा आहे ना, दुसरी नाही. नाही ना, ती एकच जागा आहे.
बोल बरं, बोल बरं. बोली ना आल्यानंतर नाही मग गाडी
हा, नको. आला नंतर आला नंतर आला टाकू तुला लागेल मग मानतो.
मोकळा व्यवहार करा हो, मोकळा करा ना.
मोकळ्यावर ते व्यापारी ते म्हणे
व्यापारी ते.
असं आहे का?
आम्हाला पुढे विकायचंय,
जाऊ द्या मग,
बरोबर बरोबर
दोन रुपयाची आशा त्यांना आहे, झाकून लपूनच करा म्हणे, असं म्हणणं आहे त्यांचं.
जाऊ द्या. असं आहे का? नाही मग आपल्याला असं वाटलं का शेतकरी भाऊ,
बरोबर बरोबर.
हा शेतकरी नाही व्यापारी ते.
नाही जाऊ द्या मग, काय घेऊ नको व्यापारी.
बोल बरं म्हणे इथला
सांगणार बोल.
रे काय
टाक भाऊ, जाऊ दे.
पानसटपणा नाही करा ना.
तुले तरी
लेवा ना तुले, लेवा ना, एकच जावंच नाही खटका
माणूस नाही का लॉस करा.
मग कितला ठेवास?
बस साठ.
मला वय नाही तो सिडकोर बाजार व्यापारी तो तरी तिथे वय नाही तरी जा त्याच ना बरोबर जा कोणी.
तर मित्रांनो, या वासराचा व्यवहार चालू आहे.
हा,
एक लाख दहा हजार दोन बैलांची नाही, चार बैलांची.
चार
एक दोन तीन
चार बैलांचे
बैलाची आहे का?
चार बैलांची एक लाख दहा हजार
हे दोन आणि हे दोन, एक
एक लाख दहा हजार.
म्हणजे पंचावन्न हजार रुपयाप्रमाणे पंचावन्न
लाख दहा हजार.
तर बघा मित्रांनो, पंचावन्न हजार प्रमाणे जोड्या आहेत.
हजार रुपये द्यायचे. दाताला चारी बैल चार चार दाते, हे पण
चार चार जाती
चार चार जाती.
पंचावन्न हजारला आणि ते पण
ते पण
हे
पंचावन्न हजार.
पंचावन्न.
पण पंचावन्न हजार, ते पण.
मग एक लाख दहा हजारला एक जोडी विकता, एक लाख एक दहा एक वीस अशी विकतात.
हा
बरोबर.
आपण चारी बैल देणार एक लाख दहा हजार.
चारी बैल एक लाख दहा लाख चारी बैल.
एक लाख दहा हजाराला.
हो पंचावन्नची ही बी जोड आहे
बरोबर.
बरं, पंचावन्न ते पण
आणि पंचावन्नची ही बी जोड आहे.
चालू आहे काही?
चालू आहे गाड्या वखराला क्लिअर आहे.
गाडी वगैरे
हे
क्लिअर आहे.
केलेली.
मैसुरी आहे, शर्यतीचे पण आहे
हम्म,
हां हां.
आणि कामाला पण चालू आहे.
कामाला पण चालू.
कामाला पण चालू आहे.
म्हणजे फक्त पंचावन्नला आहे.
फक्त.
सत्तर पंच्याहत्तर ते पासष्ट ते सांगायचे नाही, काहीच नाही
फक्त पंचावन्न. नाही
बरोबर
सांगायचे, फक्त पंचावन्न हजार रुपये सांगायचे.
बस
बरोबर बरोबर.
हो जास्त सांगायची नाही आणि जास्त घ्यायची नाही.
नाही
हे बी चार चार दाते, हे बी
बरं,
हे दोघी चार चार जाती का?
गाड्या वखराला क्लिअर आहे.
क्लिअर.
फक्त पंचावन्न हजार रुपये.
चार चार जाती बघा मित्रांनो, चार.
फक्त पंचावन्न हजार रुपये.
हो ऐंशी नाही सांगत आणि पंच्याहत्तर नाही सांगत,
कुठली पण घ्या, ही घ्या का ती घ्या, पंचावन्न घ्या.
हां हां.
बरोबर
पंचावन्न हजार रुपये सांगतो आपण फक्त
बरोबर.
बरोबर बरोबर.
बस.
म्हणजे मोजक्या मोजक्या दरात आहेत, परवडणारे असं
एक हो एकदम योग्य किमतीत आहे.
योग्य किमती
योग्य किमतीत आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
नवीन वर्षांची खरेदी करायची असेल तर एकच नंबर जोड अशी आहे.
आणि किंमत फक्त मित्रांनो आता. हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
चार चार दात आहे चारी बी.
चार चार दात.
चारी चार चार जाते. बरोबर. चालेल.